तर बातमी येते मुरबाडवरून. मुरबाडमधून एकोणीस वर्षाचा सनी झाला बेपत्ता, पोलिसांचा तपास सुरू. आपल्यासोबत ठाणे मुरबाडमधून लक्ष्मण पवार आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील एका कंपनीत कामावर असणारा एकोणीस वर्षाचा मुलगा शुक्रवारी सुट्टी असल्याने बाहेर पडला आणि तो परत आला नसल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल झाली असून कोणाला तो मुलगा कुठे आढळून आल्यास तात्काळ मुरबाड पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुरबाड शहरापासून अगदी जवळ असणाऱ्या औद्योगिक क्षेत्रातील प्रयाग फूड सेवाई कंपनीत एकोणीस वर्षाचा सनी महतो कुमार मूळ गाव बिहार, मोबाईल नंबर नऊ एक पाच सहा सात शून्य आठ तीन तीन एक हा मुलगा घराच्या बेताच्या परिस्थितीमुळे काम करीत होता आणि तेथेच कंपनीमधील रूममध्ये राहत होता. शुक्रवार असल्याने कंपनीला सुट्टी असल्याने तो नेहमीप्रमाणे कंपनीबाहेर पडला आणि तो पुन्हा आलाच नाही. त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या मूळ गावी व मुरबाड शहरात शोधाशोध केली पण तो मिळून आला नाही. शेवटी त्यांच्या भावाने मुरबाड पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार नोंदवली असून पोलीस त्यांच्या कसोशीने शोध घेत आहेत. तसेच तो कुठे आढळल्यास तात्काळ मुरबाड पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. Bureau report, Kokansandhya, Thane.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.